आदरणीय अण्णा, आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे, आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे प्रवक्ते रामरावजी कुलकर्णी, आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख, आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते माधवरावजी निर्मळ, अमरनाथजी खुरपे, अरुणरावजी राऊत, पाटील साहेब आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, आमच्या उमेदवार कुमारी संध्या मेंढके आणि उपस्थित बंधू भगिनींनो, बंधूंनो, 5 वर्षानंतर, 5 वर्षाच्या गॅपनंतर आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. पण आपलं नशीब चांगलं की एक राठोड नावाचा हवालदार काश्मीरमधला, त्या काश्मीरमधल्या पोलीसच्या राठोड हवालदाराने एक पत्र पाहिलं, आपल्या DSP ला सांगितलं आणि रातोरात झाल्या.
ए सरका बाजूला, ए. ए, बाजूला
या देशामधले 30 डॉक्टर एका रात्रीत पकडले गेले आणि 3 टन हा नायट्रिक ॲसिड, अमोनिया नायट्रेट पकडला गेला.
खाली बसा.
त्या देशामध्ये आज 25 तारखेला 10 मोठे स्फोट करण्याचा डाव डावलला गेला आणि त्यामुळे आपल्या निवडणुका सुरळीत पार पडत आहेत. काय झालं असं सांगता येत नाही. मला दुःख याचंच गोष्ट आहे की ह्या घटनेमध्ये आमचे 15 ते 20 डॉक्टर्स अडकलेले आहेत. ठीक आहे, डॉक्टरने जो डाग लावलेला आहे तो आमची डॉक्टर संघटना निपटून काढेल, कसा मिटवायचा प्रयत्न करेल. परंतु बंधू भगिनींनो, आपल्या नगरपालिकेला जो डाग लागलेला आहे, आपल्या नगरपालिकेला जो भ्रष्टाचाराचा डाग लागलेला आहे, आज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये भ्रष्ट नगरपालिका म्हणून आपल्याला जो डाग लागलेला आहे. अरे आपले पदाधिकारी जेलमध्ये, आपले कर्मचारी जेलमध्ये, कसे गेले, काय गेले सांगायची गरज नाही.
बस सर काय? बस सर.
काही मला दुःख वाटतं की ह्या पदाधिकारी त्या कर्मामुळे ते त्या जेलमध्ये गेले, सुटतील, पण आमचे प्रामाणिक कर्मचारी सोमवंशी जेलमध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. त्याच्या बायकोकडे पाहिलं, या भ्रष्टाचाराचा इतका राग येतो त्याला, वाटत नाही त्याला. तरी ह्या निवडणुकीमध्ये एक फार मस्त गोष्ट झालेली आहे. या ठिकाणी दोन्ही पक्ष फक्त दहशतवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या दिवशी फॉर्म वापस घ्यायचे होते आणि त्या दुसऱ्या दिवशी फटाके वाजवणे, गावात फिरणे, धिंगाणा करणे, नोटा वाजवणे आणि दहशत निर्माण करण्याचे प्रयत्न. आणि ह्या निवडणूक सुरू झाल्यापासून मागच्या 5-6 दिवसामध्ये माजलगाव शहरामध्ये लोकांना दुसरं काही ऐकायला मिळत नाही, फक्त शिव्या शिव्या शिव्या. एक राष्ट्रवादीवाला म्हणतो तो चोर आहे, दुसरा राष्ट्रवादीवाला म्हणतो तो महाचोर आहे, एक म्हणतो तू डाकू आहे, दुसरा म्हणतो तू महाडाकू आहे, एक म्हणतो तू 20% कमिशन खाल्लं, दुसरा म्हणतो 40% कमिशन खाल्लं, एक म्हणतो मी जर तोंड उघडलं तर तुझं काही खरं नाही, दुसरा म्हणतो मी तोंड उघडलं तर तू रस्त्यावर जाणार नाही. माझी पंकजाताईला विनंती आहे की एकदा ते CBI, ED, CD काहीतरी इथं पाठवा आणि यांचे तोंड उघडा, म्हणजे कळेल काय आहे ते. मित्रांनो, आज काही जरी गोष्टी झालेल्या असल्या, वाईट गोष्टी झालेल्या असल्या तरी चांगली यातून निर्माण होत आहे. माजलगाव शहरामध्ये मला आज आवर्जून सांगायचंय, हे जे दोन उमेदवार उभे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, पहिला उमेदवार हा खलील पटेल, याला कोणी विचारित नव्हतं. गोपीनाथराव मुंडे साहेबांनी मला आदेश दिला आणि ब्राह्मण गल्लीत त्याला पहिल्यांदा कमळावर भाजपचा नगरसेवक दिलेला आहे. खरं आहे का खोटं आहे? आणि मागच्या वेळेस पंकजाताईंना सगळ्यांना डावलून, माझ्या मुलाला डावलून सहाल चाऊस यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि देऊन काही दिवसात ते गद्दार झाले. मित्रांनो, आज सगळे बाहेर जाऊन सांगतात मी 80 कोटी आणले, मी 50 कोटी आणले, मी 60 कोटी आणले, रस्ता केला. आणि त्यांच्या घरचे पैसे नाही, सगळे आपले पैसे. आणि पंकजाताईंना त्यांना शब्द दिला, आपली शिफारस केली आणि महाराष्ट्र सरकारने ते पैसे पाठवलेले आहेत. आमचा उमेदवार मुस्लिम ते दोन वेळेस ते आम्ही पंकजाताईंना उमेदवार दिलेच आहेत, पण ह्या निवडणुकीत सुद्धा आज 5 आमचे नगरसेवक हे मुस्लिम उमेदवार आहेत. आणि त्यामुळे मला विनंती आहे की ताईकडे पाहून, मुंडे साहेबांना आठवून आणि माझ्याकडे पाहून कोणताही जातपात न करता फक्त संध्या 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 आणि संध्या मेंढकेला निवडून द्या. आणि मला ताई खात्री आहे, माजलगावच्या प्रत्येक घरातल्या माणसाशी माझा संबंध आहे, विश्वास आहे, कमीत कमी 3000 मतांनी संध्याताई निवडून आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट विकासाचा प्रश्न असतो. आज मला सगळ्यात सांगायचंय मित्रांनो, आज हरियाणा जिंकलं, दिल्ली जिंकलं, महाराष्ट्र जिंकलं आणि आता बिहारमध्ये तर सगळं भुईसपाट गेलं.
आज ते काय म्हणायचे, उत्तर प्रदेशमध्ये MY, मुस्लिम आणि यादव एक आहे, भाजपला संपवणार. आज बिहारमध्ये ते MY, मुस्लिम यादव संपवणार. परंतु पंकजाताई यांनी भारतीय जनता पार्टीने ठरवलं आहे, आम्ही माजलगावमध्ये पुढील वर्ष MY म्हणजे महिला आणि युवक यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. अहो, किती योजना दिल्या भारत सरकारने महिलासाठी आणि युवासाठी. यांना फक्त रस्ते आणि मुद्दे दिसतात, दिसत नाही. ही आपली जी एक योजना आहे लाडली बहीण योजना, एकच महिना नाही, हजारो योजना आहेत. आज 30% आरक्षण आहे लोकसभेत, 30% आरक्षण आहे विधानसभेमध्ये. आज मला इतका आनंद वाटतो की आज मोदी सरकारमुळे एक महिला राफेलमध्ये बसून तिनं पाकिस्तानवर हल्ला केला आणि ती आज पुन्हा परत आली. आज अशा पोलीसमध्ये सगळ्या क्षेत्रात महिला आहेत, महिलांना अनेक योजना आहेत. आज त्या योजना या ठिकाणी सांगित बसलो तर एक तास सुद्धा पुरणार नाही. युवकासाठी आज IIM, IIT, त्यांना योग्य मार्गदर्शन, त्यांना भांडवल उपलब्ध करून देणे, सबसिडी देणे, त्यांच्या पायावर उभे करणे, अशा असंख्य योजना आहेत. त्या मी आज वेळ घेणार नाही, तुम्हाला नंतर नंतर त्या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, आज फक्त जास्त वेळ नाही घेता, ताईला बोलायचंय. मी शेवटी एकच गोष्ट सांगतो की जेव्हा मला हे लोक भेटतात राष्ट्रवादीचे, आमचे सगळेच मित्र आहेत, तुतारीवाले मित्र आहेत, फुलीवाले मित्र आहेत, सगळे आमचे मित्र आहेत. ते मला सांगतात की डॉक्टर, आमच्याकडे बोटी चपटी आहे, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुमच्याकडे काय आहे? मला तो डायलॉग आठवतो त्या दिवार फिल्म मधला. अमिताभ बच्चन म्हणतो, मेरे पास पैसा है, मेरे पास गाड़ी है, मेरे पास शोहरत है, तुम्हारे पास क्या है? पुलिस वाले पास. वो बोलता, मेरे पास मेरी माँ है. मी म्हणतो, आम्हाला कशाचीच गरज नाही, आमच्या पाठीशी आमचे नरेंद्र दामोदर दास मोदी आहेत. आमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे ताई, मी तुम्हाला शब्द देतो, ह्या माजलगावच्या जनतेच्या विश्वासावर की आपला उमेदवार तुमचा आलाच येणारच निवडून. आपण मला एक गोष्ट ह्या ठिकाणी सांगायची आहे सगळ्याला. मी वार्डात फिरत असताना सगळे मला काय म्हणतात, बाबा डॉक्टर साहेब, तुमच्या नगराध्यक्षाचं मत आमचं वरचं फिक्स आहे, खालचं आम्ही बघू. मला विनंती आहे, त्या एकता आमच्या पोरीला त्या राक्षसामध्ये सोडू नका. तिच्याकडून जर काम करून घ्यायचं असेल तर तिला सहकारी सुद्धा खालचे नगरसेवक पाहिजे. म्हणून सगळे नगरसेवक सुद्धा इकडे तिकडे न पाहता तीन फुल्या कमळावर मारून ह्या नगरामध्ये पंकजाताईच्या नेतृत्वाखाली आपण विकास करूया असा संपर्क घेऊन आजचा आणि घरोघरी सांगा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.